प्रेमाने बोला धन्य निरंकारजी एवं रामकृष्ण हरी. खरं तर चॅनलवरती माझे श्रोते मंडळी, भाविक सज्जन कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. तुम्हाला नवनवीन आध्यात्मिक जागृतीचे व्हिडिओ या चॅनलवरती ऐकायला नक्की मिळतील आणि तुमच्या मनामध्ये असणारे प्रश्न त्याची उत्तरंसुद्धा कदाचित मिळतील अशी मी आशा धरतो. आणि तुम्ही सबस्क्राईब कराल, लाईक कराल आणि शेअरसुद्धा कराल याचीसुद्धा मला अपेक्षा आहे. कारण तुमची साथ म्हणजे साक्षात भगवंताचा हात. म्हणून या माझ्या भाविक सज्जनानो, या माझ्या हरीच्या लाडक्यानो, आजचा विषय खरं तर असा आहे की लोक भक्ती करत असताना अज्ञानामध्ये, अंधारामध्ये करत असतात. तुम्हाला उदाहरणच द्यायचं झालं तर लोक सहज म्हणताना म्हणतात ना की अरे मी आज देवळात जात नाही, मी मांसाहार केला आहे, मी आज मंदिरात जात नाही कारण मी चिकन खाल्लंय, मटण खाल्लंय. पण त्या अज्ञानी मूढमती माणसाला, मूर्ख माणसाला हे समजत नाही आहे की तू जे मांसाहार केलं आहेस, तू जे चिकन खाल्लंयस, जे काय तू नॉनव्हेज खाल्लंयस ते खऱ्या मंदिरामध्येच भरलेलं आहेस. हे मी नाही म्हणत आहे. अंधारातून प्रकाशाकडे नेताना आणि अज्ञानातून ज्ञानाकडे नेताना, जगाला रस्ता दाखवताना जगद्गुरू जगतवंद्य तुकोबाराय आपल्या एका अभंगामध्ये जगाला समजावत आहेत. देह देवाचे मंदिर, देह देवाचे मंदिर, आत आत्मा परमेश्वर हो, आत आत्मा परमेश्वर हो, देह देवाचे मंदिर, देह देवाचे मंदिर. देह हे देवाचे मंदिरच आहे बाबा. आणि म्हणून तुकोबाराय म्हणतात, उदाहरण पण त्यांनी दिलं तुकोबाराय यांनी, जशी उसामध्ये हो साखर, जशी उसामध्ये हो साखर, तसा देहात हो ईश्वर, देह देवाचे मंदिर, देह देवाचे मंदिर, आत आत्मा परमेश्वर हो, आत आत्मा परमेश्वर हो, देह देवाचे मंदिर, देह देवाचे मंदिर, आत आत्मा परमेश्वर हो, देह देवाचे मंदिर, देह देवाचे मंदिर.
एवढंच नव्हे नव्हे तर तुकोबाराय अजून एक उदाहरण देतात. जसे दुधामध्ये हो लोणी, जसे दुधामध्ये हो लोणी, तैसा देही चक्र पाणी हो, देह देवाचे मंदिर, देह देवाचे मंदिर. का? आत आत्मा परमेश्वर हो, आत आत्मा परमेश्वर हो, देह देवाचे मंदिर, देह देवाचे मंदिर. आणि म्हणून अशा अज्ञानी मूढ लोकांना जागृत करत असताना जगतवंद्य जगद्गुरु जगतमान्य देहोनिवासी संत शिरोमणी तुकोबाराय त्या अज्ञानी जनतेला अंधारातून प्रकाशाकडे नेत असताना समजावतायत, देव देहात देहात, देव देहात देहात, काहो जाता देवळात, काहो जाता देवळात, देह देवाचे मंदिर, देह देवाचे मंदिर. का? आत आत्मा परमेश्वर हो, देह देवाचे मंदिर, देह देवाचे मंदिर. आणि हे समजावण्यासाठी तुकोबाराय म्हणतात, तुका सांगे मूढ जना, तुका सांगे मूढ जना, देव देही का पाहेना, देही देव का पाहेना. आणि म्हणून म्हटलंय, देह देवाचे मंदिर, देह देवाचे मंदिर. का? आत आत्मा परमेश्वर हो, आत आत्मा परमेश्वर हो, देह देवाचे मंदिर, देह देवाचे मंदिर. आणि म्हणून लोकांना कळत नाहीये, ते अज्ञानात भक्ती करत असतात. म्हणून माऊलींनी सांगितलं की जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत, हा भक्तियोग निश्चिंत जाण माझा.
खरं तर जी जी भूवरील शरीरे ती ती ईश्वराची घरे. म्हणून आम्ही म्हणतो, पंढरीच्या लोका नाही अभिमान, पाया पडती एकमेका होऊन या लहान. पंढरीच्या म्हणजे सोलापूरमधल्या नाही, तर जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर. सूर्यचंद्र तारे आप तेज वायू पृथ्वी आकाश हे तुम्ही आम्ही जीव जंतू किडे काहीच नव्हतं. नवे नव्हे तर चराचरच म्हणजे विश्वच नव्हतं, तेव्हा होतं पंढरपूर म्हणतात. मग ते पंढरपूर, त्या पंढरीच्या लोकांना म्हणजे जगातल्या प्रत्येक व्यक्तीला अभिमान नाही आहे आणि त्यांनी एकमेकांच्या पाया पडलं पाहिजे. पंढरीच्या लोकांना नाही अभिमान, अभिमान असूच नाही आहे. पंढरीच्या लोकांना नाही अभिमान, पाया पडती एकमेका होऊन या लहान. ते कधी समजेल? जेव्हा तुमच्यामध्ये आध्यात्मिक जागृती होईल, आध्यात्मिक बोध येईल. मी कोण आहे, कुठून आलो, कशासाठी आलो आणि मला नेमकं कुठं जायचं आहे याची जाणीव तुम्हाला होईल. ऐका ज्ञानाचे लक्षण, ज्ञान म्हणजे आत्मज्ञान, पाहावे आपणासे आपण तया नाव बोलीचे ज्ञान. आम्हाला तो आत्मज्ञानाचा बोध, आत्मज्ञानाचा इशारा, आत्मज्ञानाचं दर्शन खरं तर आज समयाच्या सद्गुरू सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज अर्थात निरंकारी माताजी संपूर्ण विश्वाला ते ब्रह्मज्ञान देत आहेत. आणि खऱ्या अर्थानं देह देवाचे मंदिर हे समजावून सांगतायत. म्हणून आम्ही एकमेकांचा आदर करतो, सन्मान करतो, सत्कार करतो, एकमेकांना भगवंताचं रूप म्हणून पाहतो. कारण आम्हाला ते ज्ञान झालं आणि आमचं जीवनच बदललं. जिंदगी की हर शाम अब मुझे सुबह मालूम होती है, जब से देखा है तुझको दिल के नज़रों से, हर शक्ल अब मुझे तेरी सूरत मालूम होती है. प्रत्येकामध्ये आम्हाला त्या ईश्वराचं रूप दिसायला लागलं. प्रत्येकामध्ये आम्ही खरं तर त्या परमात्म्याला पाहायला लागलो. म्हणून नेहमी दास आपल्या अभंगातून, आपल्या प्रवचनातून, आपल्या कीर्तनातून सांगत असतो की इंसान अपना चेहरा खूब सजाता है जिस पर दुनिया की नज़र होती है. इंसान अपना चेहरा खूब सजाता है जिस पर दुनिया की नज़र होती है, मगर आत्मा को सजाने की कोशिश कोई नहीं करता जिस पर परमात्मा की नज़र होती है. या माझ्या हरीच्या लाडक्यानं, या माझ्या भाविक सज्जनानो, या आणि खरं तर निरंकारी माताजींच्या चरणावरती नतमस्तक व्हा, श्रद्धेचा नमस्कार करा आणि ब्रह्मज्ञान घेऊन तुम्ही सुद्धा जाणून घ्या. देह देवाचे मंदिर, आत आत्मा परमेश्वर हो, देह देवाचे मंदिर. प्रेमाने बोला धन्य निरंकारजी एवं रामकृष्ण हरी.